बातमी नागपुरातून. दीक्षाभूमी भूमिगत वाहनतळ प्रकरणी आंदोलनकर्त्या 23 जणांविरोधात गुन्हा दाखल केला गेलाय. पोलिसांशी गैरवर्तणूक केल्याचा आरोप आहे आणि या प्रकरणी 23 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बेकायदेशीरपणे एकत्र जमावाला भडकावलं तसंच पोलिसांना शिवीगाळ केली आणि महिला पोलिसांना खाली पाडत धक्काबुक्की केल्याचा दावा पोलिसांकडून केला गेलाय आणि या प्रकरणी आता 23 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेत. हितेश, भूमिगत वाहनतळाला आंबेडकरी अनुयायांनी विरोध केला होता, त्यावेळेस जाळपोळ सुद्धा झाली होती आणि या प्रकरणी आता 23 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
नक्कीच जगदीश, ज्या प्रकारे आपण बघितलं होतं 1 जुलैला जे आहे दीक्षाभूमीमधलं जे आंदोलन होतं ते खूप चिघळलेलं आपल्याला पाहायला दिसलं होतं आणि त्यानंतर कालपासून जी कारवाई चालू झालेली आहे आणि काल पण 15 जणांवर जे आहे इथले वंचितचे शहर अध्यक्ष असतील किंवा बाकीचे अजून संस्थांचे 15 जण असतील, त्या व्यतिरिक्त अजून 23 जण जे आहेत त्यांच्यावर गुन्हे आज पण दाखल करण्यात आलेले आहे. दीक्षाभूमीच्या लगतच बजाजनगर पोलीस स्टेशन येथे जे आहे हे वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि बेकायदेशीरपणे जे आहे एकत्रित दीक्षाभूमीच्या परिसरात जमा होऊन जे भडकाव ज्यांनी केलेला आहे त्या अशा आरोपींना त्यांनी जे आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलिसांना जे आहे शिवीगाळी करण्यात आलेली आहे, महिला पोलिसांना धक्काबुक्की करून खाली पडण्याचे प्रयत्न जे आहे ते या यांच्याकडून आंदोलकांकडून करण्यात आलेले आहे आणि या अनुषंगाने जे आहे सगळ्या जे कॅमेऱ्यामध्ये जे काही फुटेज पोलिसांनी बघितले आहेत आणि त्या अनुषंगाने या आरोपींवर जे आहे गुन्हे दाखल करण्यात आल्याची आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे. जगदीश.
हितेश, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.